दीड ते दोन लाख रुपये गुंतवणुकीत महिन्याला पन्नास हजार ते एक लाख रुपये कमवणं शक्य आहे का? निश्चितच शक्य आहे. कसं ते एक मिनिटात सांगतो. हे तुमच्यासमोर आहे पापड मशीन. हे ऑल इन वन मशीन आहे. ह्या मशीनमध्ये सगळ्या प्रकारचे पापड बनतात, उडदाचे, मुगाचे, तांदळाचे, साबुदाण्याचे, बटाट्याचे. ह्याच मशीनमध्ये सगळ्या प्रकारच्या भाकरी बनतात, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची, तांदळाची. शिवाय ह्याच मशीनमध्ये तुम्ही पाणीपुरी, खस्तापुरी, समोसापट्टी, खाकरा, म्हणजे ज्या आपण पिठामध्ये पाणी टाकून तिंबून लाटून करतो ते सगळे पदार्थ ह्या मशीनवरती बनतात. आता चला बघूया त्या मशीनची पूर्ण प्रोसेस. मशीनचं हे मिक्सर आहे, याची कॅपॅसिटी आहे एका तासाला तीस ते चाळीस किलो. कोणत्याही प्रकारचं पीठ टाकल्यानंतर हलका हलका मिक्स करून ह्याच्यात टाकल्यानंतर हे तीस ते चाळीस किलो एका तासाला लाटी बनवून देणार आहे. ती लाटी उचलून तुम्हाला मशीनवरती ठेवायची आहे. मशीनच्या ट्रेवरती ठेवल्यानंतर हा आपला टेफ्लॉन रोलर आहे, ह्याची पण लाईफ टाईम गॅरंटी घेतो. कोणत्याही प्रकारचे जाड मसाले वापरले तरी डेंट वगैरे पडत नाही. ही लाटी आत टाकल्यानंतर पाहिजे त्या थिकनेसने आपण इथं सेट करू शकतो. जसं पापड तुमचा point two point three M M येतो, भाकरी तुमची point five point six M एमपर्यंत येते. त्याच्यानंतर तुम्ही लाटी पुढे टाकल्यानंतर ऑटोमॅटिक ही लाटी पुढे येणार आहे. ही लाटी पुढे येताना या रिफ्लेक्शन पॅनलमध्ये तुम्हाला दिसणार आहे, हे कंप्लीट सगळे ट्रे स्टेनलेस स्टीलमध्ये आहेत. लाटी पुढे आल्यानंतर हा इथे समोर डायरोलर आहे, या डायरोलरनी तुमची लाटी कट होणार आहे. आता जशी जशी ला-, लाटी तुमची पुढे येते, लाटी पुढे आल्यानंतर जे साईडचं वेस्टेज आहे त्या रिसिव्हर बेल्टवरून इथे पडणार आहे आणि तुमचं रेडी प्रोडक्ट जे आहे तुमच्या कोणत्याही साईजचं असू द्या, दोन इंचापासून ते दहा अकरा बारा इंचापर्यंत ते प्रोडक्ट तुम्हाला इथून उचलून वाळत घालायचं आहे. खाकरा असेल तर भाजायचा आहे, पाणीपुरी असेल तर तळायचं आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आपल्या एकाच मशीन बनवून बनतात. कमीत कमी वीस प्रकारचे प्रोडक्ट ह्या मशीनवर तो बनणार आहे. तर ह्याची कमाई कशी ते आपण बघूयात. कमीत कमी पन्नास हजार रुपये मशीन कशी कमवून देणार आहे. आपली दोन लाखाची जी मशीन आहे त्याची प्रोडक्शन कॅपॅसिटी एका तासाला दहा किलो, दिवसाला शंभर किलो कॅपॅसिटी आहे. आणि तुम्ही ज्या लोकांचे पापड बनवून देणार आहात कमीत कमी पन्नास रुपये मजुरी, आणि तुम्ही बनवून विकल्यानंतरही तुम्हाला किलो मागं कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपये त्याच्यामागे प्रॉफिट मार्जिन मिळणार आहे. तर शंभर किलो कॅपॅसिटीच्या मशीनवर रोज तुम्ही पन्नास किलो जरी पापड केले तरी पन्नास गुणिले पन्नास रोजचे पंचवीसशे रुपये, महिन्याचे पंच्याहत्तर हजार रुपये झाले. तर ही कमाल आहे या मशीनची. आणि हे मशीन ऑल सीझन आहे, ऑल इन वन आहे. तू भाकरी जशी तुमची ऑल सीझन चालते, पापड तुमचा सीझनेबल असतो, खाकरा तुमचा ऑल सीझन चालतो, पाणीपुरी ऑल सीझन चालते. तर ह्या मशीनची स्पेशालिटी अशी आहे की तुम्ही जवळजवळ वीस प्रकारचे प्रोडक्ट बनवू शकता. तर ह्या मशीनबद्दल खरेदीबद्दल तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट नसेल तर सबसिडाईज आपण, अ, लोनसाठी हेल्प पण करतो, तुम्हाला सबसिडी मिळवून देण्याचा आपण फ्री ऑफ कॉस्ट काम करून देतो. तर ह्या संपूर्ण माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.